तर बघा, आज आपल्या शाळेमध्ये बाळू बुधवंत सर आणि मी कशामुळं आलो, कशासाठी आलो हे तुम्हाला माहीत झालं आहे का नाही? कारण आपली शाळा आपल्या सेलू तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये पहिली आली आणि हा?
3 लाख आहे ना? 3 लाख किती?
हां, तर पहिली आल्यामुळं आम्हाला DK sir माझे मार्गदर्शक आहेत, रुपनर सर मार्गदर्शक आहेत, माने सर आणि मी मित्र आहेत आणि सर आणि मी सुद्धा मित्र आहेत. खूप दिवसानं तुमच्या शाळेत यायचं होतं, तुमची शाळा पाहायची होती, पण तुमची शाळा फक्त आम्ही काय करायचो, वेगवेगळ्या जे डिजिटल माध्यमं आहेत त्या माध्यमातून पाहत होतो. तुमच्या शाळेतले वेगवेगळे विद्यार्थी खूप छान पद्धतीनं बोलतात, वेगवेगळ्या विषयावर बोलतात, हे सुद्धा आम्ही पाहिलं होतं. परंतु असं लांबून लांबून पाहण्यापेक्षा सरांनी मला बऱ्याच वेळा बोलवलं शाळा पाहण्यासाठी, परंतु आपली आपली तुम्ही कसं तुमची शाळा सोडून इकडं तिकडं जात नाहीत, शाळेतच या वाटते, तसं मला माझी शाळा सोडून इकडं तिकडं जावं वाटत नाही, माझ्या शाळेत मला जावं वाटतंय. त्याच्यामुळं इतके दिवस मला शाळेत तुमच्या यावं वाटलं नाही, पण आज मुद्दाम तुमचं विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास करता, वेगवेगळे उपक्रम राबवता आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय DK Kulkarni sir असतील, माने सर असतील, रुपनर सर असतील आणि सगळे शिक्षक असतील, ते खूप छान पद्धतीनं तुम्हाला घडवण्याचं काम करतात. तर ते आपण प्रत्यक्ष येऊन पाहिलं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना, सरला सगळ्या शुभेच्छा दिल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथं आलो. खरोखर बाळू बुधवंत सर आणि मी आमच्या दोघांच्याही वतीनं, आमच्या गिरगाव केंद्राच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीनं मी आपल्या विद्यार्थ्यांना आणि सर्व शिक्षक मुख्याध्यापक यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्या शाळेची खूप छान पद्धतीनं अशीच प्रगती होत राहावी. ती प्रगती होण्यासाठी तुमचे शिक्षक खूप प्रयत्न करतात, पण त्यासोबतच काय करावं लागेल, फक्त शिक्षकांनी प्रयत्न करून जमणार आहे का? नाही. त्याच्यासाठी तुम्हीही तेवढ्याच तळमळीनं शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही खूप छान पद्धतीनं शिकतात, खूप छान पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी करतात, त्या आम्हाला यूट्यूबला पाहायला भेटतात. तर या प्रसंगी अधिक काही न बोलता मला एवढंच म्हणजे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी खास आलो. त्याच्यामुळं आम्ही आमचं बाकीचं काही तत्त्वज्ञान सांगत बसत नाहीत, परंतु PhD काय आहे, डॉक्टर कशामुळं लागलं हे सांगणं तुमच्यासाठी आवश्यक आहे, आहे का नाही? तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे डॉक्टर होते, आहे का नाही? होते की नव्हते? डॉक्टर फक्त वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर नव्हते, कळालं का? म्हणजे इंजेक्शन देणारे ते डॉक्टर नव्हते, परंतु त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपीज नावाचा जे म्हणजे अर्थकारण आहे, पैसे आहेत, पैशाचा प्रश्न सुटल्याशिवाय आपला कुठलाही प्रश्न सुटत नाही. तर त्याच्यावर त्यांनी संशोधन केलं आणि त्याच्यामुळे त्यांना डॉक्टरेट मिळाली किंवा त्यांनी वेगवेगळ्या विषयामध्ये पुन्हा त्यांना डिलीटसुद्धा मिळालेली आहे. बघा, माणसाला अभ्यास करून डॉक्टर होता येतंय, म्हणजे एक डॉक्टर असते मेडिकल क्षेत्रातला, वैद्यकीय क्षेत्रातला, आणि दुसरे जे डॉक्टर असतात ते वेगवेगळा विषय, एखादा विषय घ्यायचा आणि त्या विषयावर खूप छान पद्धतीनं संशोधन करायचं, आपले निष्कर्ष मांडायचे आणि आपण नंतर डॉक्टर होऊ शकतो. मी कशावर संशोधन केलेलं आहे? शेतकऱ्याचं मनोबल वाढवणारी मराठवाड्यातील ग्रामीण कविता. कळालं? म्हणजे मी फक्त कवितेचा अभ्यास केला, मराठवाड्यातल्या कवितेचा अभ्यास केला, ग्रामीण कवितेचा अभ्यास केला आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं PhD दिली. आणि काही मुलांनी प्रश्नाचं उत्तर देत असताना हेही सांगितलं की सरांनी काहीतरी समाजासाठी काम केलेलं असेल, तर तेही बरोबर आहे. मी समाजासाठी असं विशेष काही काम केलं नाही, परंतु आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये खूप असे वेगवेगळे लोक आहेत की त्यांनी आपल्या समाजासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात चांगलं काम केलेलं असतंय आणि म्हणून त्यांना मग काय केलं जातंय, एखादं विद्यापीठ सन्मानानं डिलीट नावाची पदवी देत असते. डिलीट म्हणजे काय? डॉक्टर ऑफ लिटरेचर. ती सन्मानानं दिलेली, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करायची गरज नाही, पण प्रत्यक्ष तुम्हाला कृती करावं लागेल. वेगवेगळ्या समाजासाठी शिक्षण, आरोग्य, वेगवेगळे जे सामाजिक काम असेल तुमचं, त्या कामासाठी तुम्हाला स्वतःला वाहून घ्यावं लागेल, काम करावं लागेल, तेव्हा तुम्हाला वेगवेगळे विद्यापीठ डिलीट देत असतात. तुम्हाला माहिती आहे का, डॉक्टर मनमोहन सिंग आहेत बघा, त्यांना 15 ते 16 वेगवेगळ्या विषयामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांनी डिलीट दिलेले आहेत बघा. म्हणजे आपण एकाच विषयात डॉक्टर होऊ शकतो का? नाही. आपल्याला जर डॉक्टर व्हायचं असलं, श्रीकांत जिचकार तेही म्हणजे त्यांनी ते खरेखुरे डॉक्टर तर होतेच, पण त्याच्यासोबतच त्यांनी जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वेगवेगळ्या पदव्या घेतल्या होत्या, तसं श्रीकांत जिचकार हे सुद्धा त्यांनी डॉक्टर, इंजिनियर, मेडिकल अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या पदव्या घेतल्या होत्या. आणि त्या पदव्याही नुसतं पास व्हायचं म्हणून पास झालेले नव्हते, ते खूप चांगले गुण प्रथम श्रेणीमध्ये, डिस्टिंक्शनमध्ये त्यांना वेगवेगळ्या त्या पदव्यांमध्ये गुण होते. तसं तुम्हीही काय केलं पाहिजे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण शिकण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि तुम्हीही, मी जसा डॉक्टर झालो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे डॉक्टर झाले, तसं तुमच्यातलाही मुलगा जरी आपण इंजेक्शन देणारे डॉक्टर होऊ शकलो नाहीत, तर आपण साहित्यातले डॉक्टर नक्की होऊ शकतो. जे साहित्यातलाही डॉक्टर होऊ शकत नाही, तो खऱ्या अर्थानं सामाजिक काम करून डॉक्टर होऊ शकतो. म्हणजे डॉक्टर होणं एवढं काही अवघड आहे का? अवघड नाही. फक्त आपण ठरवलं पाहिजे आणि त्या दिशेने प्रयत्न केले पाहिजे. तर पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचे विद्यार्थी खूप पाहतो, मी नेहमी बोलतात तुम्ही, यूट्यूबला नेहमी काही ना काही तुमचं चालू राहत आहे का नाही? आणि खूप छान पद्धतीनं बोलतात. नेहमी तुमचे व्हिडिओ पाहतो, फक्त तुमच्यापर्यंत प्रत्यक्ष आम्ही आलो नव्हतो. आज तुमचं सगळ्यांचं आणि तुमच्या मार्गदर्शकांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आलो. तुम्ही आम्हाला या ठिकाणी मान सन्मान दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.